Celebration and celebration. Super. हे बघ, डरताय डरताय. तसे एक बायका झालेल्या आहेत, असे पाच बायकांनी या हा गाडी पूजासाठी. अरे वा, लवकर लगीन होईल भाई तुझा.
झाला असलं मग दोन पोरातली मग येऊन आपल्याला एक तास झाला, अजून चहा पण नाही विचारला. आईला दहा लाखाची गाडी घेतली, दहा रुपयाचा चहा ना.
आ, ए लाडिका भेटले ना दोनशे लगेच खिशात.
लगेच किशाने तर गायब होतील.
आता इकडे ओ म्हणजे पंचमुखी हनुमान मंदिरात.
पंचमुखी हनुमान.
आणि पंचमुखी हनुमान मंदिर का असतं, हनुमानाचं रूप पंचमुखी का आहे, नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. हॅलो गाईस, नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि केडीला खटकन झटका लागला बरं, याक बोललास.
या काय बोलला?
आणि आज आहे, जसं की तुम्हाला माहिती आहे, आज आहे आपल्या कल्पेश भावाचा बड्डे, म्हणजेच आपल्या लाडक्या केडीचा बड्डे आहे. आणि प्रत्येकाचं आयुष्यात काही ना काही गोल असतं, एम असतात, त्यापैकी एक छोटासा एक आपण छोटाच बोलणार आणि छोटा नाही आहे हा हा पण आपल्यासाठी ती खूप मोठी गोष्ट आहे.
येस, छोटा पॅकेज बडा धमाका.
काही लोकांसाठी छोट्या असतील, पण आपल्यासाठी ती खूप मोठी गोष्ट आहे.
हो
आणि स्वतःचे हिमतीवरती लाजू नको रे पोरी, ह्या हिमतीवरती गाडी आणले भाईनी.
पोळी ए पोळी
आणि गाडी पण कोणाची आणले, सुझुकीची नाही, हुंडाईची नाही, आपल्या भारतरत्न म्हणजे रतन टाटाची कंपनीची टाटा पंच, टाटा शेटची टाटा पंच गाडी आणलेली आहे.
टाटा शेट्टी.
आणि नक्कीच तुम्ही भाऊला विशेष कमेंटमध्ये पण द्या, कमेंटमध्ये शुभेच्छा द्या.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा द्या सगळ्यात आधी.
आणि लवकरच आम्ही खूप खूप असे खूप सारे अजून प्रोजेक्ट आणू, म्हणजे केडी बाय जरा एफ एक्स सिक्सचा बजेट वाढवा आमचा.
हो, आमचा दोन दिवस संसार आमचा इथंच होता.
आता आम्हाला कॅमेरा पण घ्यायचा आहे.
हा बॅगा बिगा भाऊ.
चाललो आता बॅगा बिगा घेऊन.
आणि आता आता भाऊ पण निघतोय. आता आम्ही इकडून चाललोय, कुठे काय काय जाणार आहे सर्व तुम्ही ब्लॉगमध्येच बघा, इथे काय सांगणार नाहीये. आणि केडी आज तुझा वाढदिवस आहे, वयाचा चोवीसवा वर्ष किती वर्ष झाला?
येस,
अरे मी
नाही येड्या, आता आठावा लागलाय.
अठरावा लागला.
हा मी काय म्हणतो, मला वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्ही दिल्याबद्दल धन्यवाद.
अरे बापरे, आठ.
धन्यवाद.
मी तुमचा खूप आभारी आहे.
धन्यवाद धन्यवाद. आणि असंच
आणि याच शुभेच्छा आजचा दिवस अरे उद्याचा दिवस सोडून परवाला बोल इकडे झाला रे.
उद्या उद्या
लगेच
आणि पंकज भाऊचा पण बर्थडे येणार आहे, तारीख असणार आहे पंकज भाऊची तीस
तीस सप्टेंबर
तीस तीस
सप्टेंबर, तीस सप्टेंबरची तारीख असणार आहे. तर नक्की जे लोक ब्लॉग उद्या बघत असेल तीस सप्टेंबरला एक चिरनेरला आपण महाप्रसादाचा महाभंडारा चिरनेरचे गणपती दिलेले.
चिरनेरला या महाप्रसाद, चिरनेरच्या गणपती जवळ खाऊ.
चला.
चला.
चला निघूया आता इकडून. ओ आता आलोय कुठलाही शुभ कार्य करण्या वेळेला पहिले आपण देवाकडे जातो. आणि आता आलोय आम्ही पंचमुखी हनुमान मंदिरला. हे बघा इथं पनवेलमध्ये पंचमुखी हनुमान मंदिर आहे. आणि दिवस पण बघा आज, म्हणजे आज गाडी पण घेतोय आणि गाडी घेण्याचा उदाहरण झाला, आज शनिवार सुद्धा आहे. आणि शनिवारच्या निमित्ताने आम्ही आलोय बजरंग बलीच्या मंदिरात, म्हणजे पंचमुखी हनुमान मंदिरात.
पंचमुखी हनुमान.
आणि पंचमुखी हनुमान मंदिर का असतं, हनुमानाचं रूप पंचमुखी का आहे, नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
येस,
ज्यांना ज्यांना माहिती असेल त्यांना नक्कीच माहिती असेल का पंचमुखी काय. किती माहिती का तुला पंचमुखी हनुमानाने का अवतार का घेतलेला होता माहिती? भाऊ तुम्हाला नाही नाही, ठीक आहे, असू द्या. त्याची थोडी स्टोरी आहे, ती आता सांगून जमणार नाही.
आमच्या स्टुडिओ जवळच मंदिर आहे, आम्ही जास्त लांब नाही, पण आम्ही आज हा हा ओल्ड पनवेलमध्ये.
हा ते रस्त्यावरती तिकडे पंचमुखी तो, हा पनवेल, ओल्ड पनवेल मध्ये ना, ओल्ड पनवेल मध्येच आहे.
त्याच्यामुळे आम्ही मी तर दर शनिवारी येतात, माझे मित्र पण आले माझ्यासोबत.
यस
नाही नाही मस्त. आम्ही आमच्या गावातलं मी हनुमान मंदिरात जातो, पण पहिल्यांदा मी पंचमुखी हनुमान मंदिरात चाललोय, पहिल्यांदा चाललोय. हा, आणि उज्जैनला गेलेलो तेव्हा एकदा तिकडे ते मंदिरात, पण नक्की बघूया आता.
जैन
आणि मी तुम्हाला दाखवतो, गर्दी खूप आहे, गर्दी असल्यामुळे बघूया आता मंदिरात पाय ठेवायला जागा आहे का ना आतमध्ये.
आणि मॅचची बेस्ट फ्रेंड इथे आहे.
ओ हाय दीदी, काय नाव तुझं?
आमका तेरा
नाम काय तेरा? काही नाही, रुसले आमचे. चलो आता आलोय पंचमुखी मारुती मंदिरात. हा एंट्री पॉइंट आहे आणि आल्या आल्यानंतर आमची चर्चा चालू आहे बजरंगबली देवांबद्दल जेवढ्या काय गोष्टी असतात सर्व. आणि बघा इथं लिहिलेलं आहे, छत्री रेनकोट काय घेऊन येणार ना तुम्ही, बरोबर या साईडला. आणि हे बघा आतमध्ये, आणि बऱ्याचशा गोष्टी भाऊला पण माहिती आहेत आणि भाऊला पण माहिती होत्या, पण कसा जेवढी गोष्टी तुम्ही शेअर करणार एकमेकांशी तेवढं ज्ञान वाढतो. आणि आमचा मित्र पण आहे ज्ञानेश्वर,
हो
काल ज्ञान वाटला त्यांनी. आणि हे बघा इथे आहे तिरुपती, तिरुपती महाराजांचा तिरुपती अवतार पण माहिती तुम्हाला कसं घेतलेला?
हा हा
हा चला हे माहिती आहे. आणि हे बघा पंचमुखी, जसं मी म्हटलं तुम्हाला की बजरंग बलीचा स्वरूप जो पाच मुखी आहे, हे बघा पंचमुखी. आणि या साईडला मंदिराचे टाइम टेबल वगैरे ठेवलेले आहेत तिकडं, जे तुम्हाला दर्शनाला जेव्हा पण येत असेल तर रविवार ते शुक्रवार पर्यंत हा टायमिंग, आणि शनिवार एक वेगळा टाइम असतो कारण की बजरंग बलीचा दिवस असतो शनिवार. आणि इथे प्रसाद ठेवलेले आहेत, सो नक्कीच आल्यावरती प्रसाद घ्या आणि दर्शन पण घ्या. आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो मी. बजरंग बली की जय. हा मंदिरातला भाग आहे आणि इथं हनुमान चालीसा लिहिलेली आहे की ज्यांना ज्यांना वाचायचा असेल तर नक्कीच त्यांनी इथं उभा राहून हनुमान चालीसा वाचावी. काही लोकांना पाठ असतं, काही लोकांना बघून पूर्ण बोलावं लागतं आणि बघून बोललं का प्रॉपर आपण हनुमान चालीसा बोलू शकतो. आणि त्या साईडला हनुमानाची आरती आहे, तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये जरी दररोज नाही बोलू शकत तर दिवसातून एकदा किंवा हप्त्यातून शनिवारचा जो दिवस असतो तर बजरंगबलीची हनुमान चालीसा नक्कीच तुम्ही बोलावी, स्मरण करावी आणि खूप काही पॉझिटिव्ह एनर्जी असते. इथे बघा, हे फक्त एवढंच वाचताना तुम्ही श्री गुरुचरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी, बन रहु रघुबीर विमल जसु जो दायक फलचारी, बुद्धिहीन तनु जानके सुमरो पवन कुमार, बल बुद्धी विद्या देही मोहि हरु अलकिलित विकार. हेच वाचल्यावरती तेवढी एनर्जी येते, तर पूर्ण हनुमान चालीसा बोलल्यावरती केवढी. चलो नाश्ता दाबून केला म्हणून तुम्हाला दाखवला ना बाई. आमची केडी भेटते ना, रात्री नाही मी सोय केली काय.
अरे पण इथे येऊन आपल्याला एक तास झाला, अजून चहा पण नाही विचारला. आईला दहा लाखाची गाडी घेतली, दहा रुपये चहा ना पाजू सगळं
ही गोष्ट तर खरी आहे. केडी के आम्हाला फक्त चहा पाहिजे, फक्त चहा, कॉफी पण नको.
आहे आहे.
मशनीचा कॉफी असतं म्हणून अजिबात चहा नको. बनवलेला अरे वा, लवकर लगीन होईल भाई तुझा.
झाला असला दोन पोरांनी
झाले
मग
काही नाही, आपलाच पोरगा आहे, असू द्या असू द्या. आणि हे बघा इथं अशी पोरं येत असतात ते सर्व. आणि नक्कीच दादांना भेट द्या. प्रकाश चौगुले नाही, दादांचा चेहरा बघून ठेवा. आपल्या इकडे जरी नाही पण महाराष्ट्राचा जो खालचा भाग आहे म्हणजे पुण्यामध्ये गेले किंवा त्या साईडला आउट साईडला तुम्ही गेल्यानंतर त्यांचे गाणी खूप गाजतात. त्या गाण्यामधलं एक गाणी तुम्ही ऐकलं असेल तर तो गाणी खंडोबाची कारभारीन झाली झाली भानू धनगरीन हा गाणी. आणि असे बरेचसे खंडोबाचे काळूबाईचे गाणी ना यांच्या चॅनलला बघायला भेटतात. एक यांचा विंग्स म्युझिक, बरोबर, विंग्स म्युझिक म्हणून चॅनल आहे आणि एक स्वतःचा त्यांचा प्रकाश चौगुले म्हणून चॅनल आहे.
अजून तीन धमाके येणार आहेत.
आता काय पैसे करत नाही नाही, ए, अकरा हजार
नाही ऑफिशियल काय आहे अजून करायचं वर्क बस ना. मग आमची आली ना जी होती मनात ती नेऊ शकतो ना घरात. किती चहा पिणार? तुम्हाला आणला तर चहा एकच चहा पिणार, जसं जसं टाइम होईल तसं ना.
सध्या एकच, नंतर जसा जसा टाइम होईल ना तसा तसा वाढेल.
ठीक आहे ठीक आहे, चला घ्या.
चहा घ्या.
बरं झालं, चला चहा आला, चहा आला.
टाटा शेटनी कप बघा, नॉर्मलच वापरले जरा.
ओ स्टील असू दे, आपल्या भारताचा मान आहे ना, तर काहीच करू शकत नाही. आणि चहा वेळेला नसतो पण वेळेवर नक्की चहा असतं, बरोबर आहे.
भाऊ चहा नाही पित, भाऊ चहा नाही पित,
भाऊ भाऊ कुठे आहे तुझा स्पॅक्स? कुठे स्पॅक्स
भाऊ चहा पित नाही.
का? बाय आयटम वेगळा आणले की रे?
भाऊचा पाहुणचार वेगळा असतो.
नाही ना. अरे बाबा, आमचा एक माणूस आहे साहिल म्हणून, त्याच्या त्याच्याकडे आम्हाला ना चोवीस तास नाही, त्याला बत्तीस तासाचा घड्याळ बनवून द्यायला लागेल, चार तास एक्स्ट्रा द्यायला पाहिजे ना.
उतारा करा गेले, उतारा उतारा करा गेले तो. अंग धावायला दीड तास लागतं.
अंग धुवाला भाई कसं व्हायचं मला काही संसार कसा व्हायचा ते पोराला काही समजत नाही. तुम्हाला आल्यानंतर दाखवतो मी तो पोरगा. पहिला चहा पितो जरा.
इन्शुरन्स
एक दोन तीन. And celebration and congratulation. चलो भावाची गाडी आलेली आहे मस्तपैकी. बघा कसा चेहरा, बघा कसा खुश आहे भाऊचा. आणि ही आहे आपली गाडी टाटा पंच, जो आपण welcome to the Heritage Motors of family. ही आपली टाटा पंच. आणि इथं चाललंय आपला रील फोटोशूट, या साईडला सर्व चालले. ओ बाप रे बाप, खूप छान कडक सुपर. बघ डरताय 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 डरताय. कॉंग्रॅच्युलेशन. चलो तुम्हाला अशी गाडी दाखवतो आमची टाटा पंच कशी गाडी आहे. बघा ही आमची गाडी आहे टाटा पंच. आणि मस्त कलर पण घेतलाय, ग्रे कलर घेतलाय. आता इथं स्वतः शेड आहे ना भाई गाडीचा, स्वतःचा बर्थडे स्वतः मस्त असाच पाहिजे. आणि सोबत जी आपली पूर्ण टीम असते, तरी अर्धी टीम आलेली नाहीये. आणि पंकज भाऊ लगेच निघाले कारण की त्यांना थोडासा काम होता.
चला, तसे एक बायका झालेल्या आहेत, असे पाच बायकांनी या आ- गाडी पूजासाठी. अशी एक आमची आदिती आलेली आहे, खूप सुंदर अशी गोड. ओ भाऊ पण आलेला आहे, भाऊताई भाऊताई छान.
भाऊताई.
आणि अं, ताटात तुम्ही तुम- प- पैसे तुम्हीच टाकाओ, समजला का? ताटात पैसे तुम्ही टाकले की खूप बरं वाटेल. आणि त्याच्यानंतर ओ शालिनी ताई, शालिनी ताई, शालिनी ताई खूप छान आहे आमची सावळी कोमल, खूप गोड गोळी, कॅमेऱ्यात समोर जास्त बोलत नाही, असू द्या चला.
शाहिली साहिली साईड फुल.
आणि पाचवी कोण आहे आपली? अं, ओ सौरी, सौरव भाई, सौरव भाई विनायक मालीचा अख्खा प्रोजेक्ट आहे यो.
सौरी.
<laughs>
गुलाबाची ठेवते पहिले, गुलाबाचं भेटू दे.
विनायक मालीचा अख्खा प्रोजेक्ट आहे.
विनायक मला हॅक करत याला नारळ करू.
चला चलो चलो, चढ़ायो अच्छा गजमुख को सिंदूर को हाथ लिए गुड़ लड्डू सुरर को. चलो आता नारळ फोडणार.
केडीची पण आरती करू का?
हा इकडे ना, इकडे ना, ना. हे केडी इकडे बघ, केडी इकडे बघ लवकर, केडी इकडे बघ, जा ना थोडी आरती कर केडीची. आ ए लाडिका ए बघ कसा लाल लावा ना, लाल पिवला नाही, लाल लाव. मा मा तांदूळ टाक. हा आता पाचशे टाक लाटण. हा असू दे असू दे असू दे. चलो आता आम्ही नारळ फोडतोय मस्तपैकी. चलो मोरया मंगल मूर्ती मोरया, जागेवाले महाराज की जय. भेटले ना दोनशे, लगेच किशान भेटले ना भाई, दोनशे भेटले ना.
लगेच किशन तर काय होतील.
आरती करायचं दोनशे भेटले. आनंद तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव. ओ चला केडीची तर गाडी घेतली आणि गाडी घेतल्यानंतर जसं मी सांगितलेलं होतं की आपण जाणार होतो सी एस टीला, पण सी एस टीला गेल्यानंतर मला एवढा उशिरा झाला ना, खूपच उशिरा झाला, ट्रेन पण लेट होती आणि मला पण खूप उशिरा झाला निघता वेळेला. आणि तिकडे गेलो, तिकडं आम्ही लायटिंग्स घेतल्या जे आम्हाला नवरात्रीला लागणार आहे, जे तुम्हाला पुढच्या काही दिवसानंतर ब्लॉगमध्ये बघायला भेटेल आणि लाईव्हसुद्धा असणार आहे कार्यक्रम आमच्याकडचा. आणि काय नियोजन असणार ते येणार आहे उद्याच्या आणि परवाच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच समजेल. तिकडे गेल्यानंतर आम्ही ट्रॉफी ट्रॉफीज वगैरे पण घेतलेल्या आहेत, जे सन्मान आपले मान्यवर येतील किंवा जे पण कोण असणार आपण ज्यांना बोलवणार आहे अतिथी वगैरे, तिकडे सर्वांना ट्रॉफ्या घेतलेल्या आहेत. आणि भूक एवढी लागलेली तर पहिला आल्या आल्या शेवपुरी गटकली आहे आणि त्याच्यानंतर इथं पावभाजी आहे, चीज ग्रिल पावभाजी आहे, त्याच्या सॉरी सॉरी तिथं पावभाजी आहे आणि इथं चीज ग्रिल सँडविच. इथं कुठली सँडविच आहे माहिती आहे? कुठली सँडविच आहे वैष्णवी? तंदुरी. तंदुरी, बापरे. आणि या वाशीमध्ये हा एरिया कुठला रे एरिया वाशीचा माहिती नाही, फक्त आम्ही जाताना आम्हाला रूट लागतो जेव्हा आम्ही आमच्या स्टेशन दिव्याला जातो ना वाशीपासून, सो तिथे हा रूट लागतो. आणि तिथे नक्कीच आहे बघा या हेल्थ ज्यूस सेंटरला इथं आम्ही सलग आम्ही चार का पाच वर्ष झाले, चार पाच वर्षापासून येतो, पण मी इथं पाच सहा वेळा झालो. आणि जेव्हा पण आलो तिथं नक्की पावभाजी आणि एक चीज ग्रिल जी सँडविच असते ती प्रॉपर आम्ही खात असतो, खूप भारी लागतात त्या. आणि आता जरासा माझा मी शेवपुरी खाली, शेवपुरीला जाम भारी टेस्ट होती आणि मी चीज पावभाजी पण सांगितलं, तोपर्यंत येईल तोपर्यंत आपण सँडविच आहे ते तुझी मजा घेतो आणि खाऊया. तुम्हाला एकदा ना प्रॉपर सँडविच मी दाखवतो कसे आहेत ते सर्व. हे बघा ही सँडविचची डिटेलिंग आहे आणि ट्रायंगल सँडविच आहेत, म्हणजे ट्रिपल लेअर मध्ये सँडविच आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे बघा तंदुरी सँडविच बघा.
हे टिश्यू पेपर रे.